आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. आजच्या बदलत्या काळानुरूप होत चाललेल्या शैक्षणिक क्षेत्रातील नाविन्यपूर्ण बदलाची माहिती इचलकरंजी व परिसरातील, त्याचबरोबर दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक व गोवा या भागातील विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना अचूकपणे व्हावी या उद्देशाने तेरा ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस या काळात स्टेशन रोडवरील के ए टी पी ग्राउंडवर रोटरी एज्युकेशनल एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हचे अध्यक्ष संजय मेटे व इव्हेंट चेअरमन गिरीश कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. Rotary club of Ichalkaranji executive ही सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, कला, क्रीडा सोबतच अनेक समाजोपयोगी क्षेत्रात गरजूंसाठी आवश्यक त्या सुविधांसाठी काम करणारी एक अग्रेसर व नामांकित संस्था आहे. मागील वर्षी एज्युकेशनल एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता यंदा पुन्हा आयोजन करण्यात आलं आहे. एक्स्पोमध्ये नर्सरी, के जी ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतच्या सर्वच विभागातील अभ्यासक्रमांची माहिती देणाऱ्या तसेच प्रचलित अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर क्षेत्रातही मार्गदर्शन व सेवा पुरवणाऱ्या सुमारे पन्नासपेक्षा जास्त संस्थांचा यात सहभाग होत आहे. या शैक्षणिक प्रदर्शनात अभियांत्रिकी, वैद्यकीय, I I T, defence, civil services, international studies, स्पर्धा परीक्षा, बँकिंग, फायर आणि safety, hotel management, aviation, biotechnology, photography, agricultural, तंत्रशिक्षण यासह इतर अनेक क्षेत्रातील पदवी व पदविका यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या संस्था, एलिमेंटरी व secondary education, private school, public school, traditional universities, virtual school, open आणि distance learning, community college, alternative special educational services, educational management organisations व चार्टर स्कूल अशा मान्यवर संस्थांचा सहभाग अपेक्षित असल्याचं त्यांनी सांगितलं. या एज्युकेशनल एक्स्पोचा लाभ सर्वच विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकांनी घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी संदीप कल्याणकर, संजय उरुणकर, राजेश कोळुलकर आदी उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.